उत्तर प्रदेशमध्ये 12 पोलीस स्टेशन आहे. या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत लोहगारा वस्ती आहे आणि या लोहगारा वस्तीमध्ये एक खोली आहे. या खोलीमध्ये एका 32 वर्षाच्या महिलेचा मृतदेह पडलेला होता आणि तिच्या रक्ताने त्या ठिकाणी जिथे मृतदेह होता त्याच्यापासून 2 फूट अंतरावरती मी वेडी आहे, माझ्या मृत्यूमागे माझ्या नवऱ्याचा काही दोष नाही असं तिच्या रक्ताने लिहिलेलं होतं. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या महिलेला कोणी मारलेलं होतं? जर का तिच्या मृत्यूमागे तिच्या नवऱ्याचा हात नव्हता तर मग कुणाचा होता? हे सगळे प्रश्न आता पोलिसांपुढे पडलेले होते. 14 नोव्हेंबर 2025 हा दिवस. या दिवशी लोहगारा बाजार या भागांमधून 12 पोलीस स्टेशनमध्ये एक फोन जातोय आणि फोनवरती एक व्यक्ती पोलिसांना खबर देतोय की साहेब, माझ्या खोलीमध्ये किंवा मी भाड्याने दिलेल्या खोलीमध्ये माझ्या भाडेकरूचा खून झाला आहे, तुम्ही ताबडतोब या. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळावरती धाव घेतलेली आहे. पोलीस तिथे जाऊन बघतात तर या महिलेच्या मानेमध्ये चाकू अडकलेला आहे. तिच्या मानेवरती वार केलेले होते, रक्ताच्या थारोळ्यामध्ये ती पडलेली होती. त्याचबरोबर त्या ठिकाणी माझ्या नवऱ्याचा काही दोष नाही, मी वेडी आहे असा मजकूर लिहिलेला होता आणि या रक्ताने लिहिलेला होता. मग या महिलेला कोणी मारलेलं असावं यासाठी पोलिसांनी मग अधिक तपास सुरू केला. ही खोली भाड्याने दिलेली होती, ही कोणाला दिलेली होती? तर रोहित द्विवेदी या व्यक्तीला साधारणपणे 35 वय, याला ही खोली भाड्याने दिलेली होती आणि 5 वर्षापासून तो त्याच्या बायकोसोबत तिथे राहत होता. आणि हा रोहित द्विवेदी साधारणपणे सुरक्षा रक्षकाचं काम करत होता अशी माहिती येत होती. आणि 5 वर्षापासून यांना मूलबाळ झालेलं नव्हतं, अपत्यप्राप्ती झालेली नव्हती. या कारणासाठी या दोघांमध्ये सततचे वाद होत होते. रोहितच्या बायकोचं नाव होतं सुषमा आणि सुषमाला आपल्या नवऱ्याचं कुठेतरी अफेअर चालू आहे असा संशय होता आणि अफेअर त्याचबरोबर या दोघांमध्ये नसलेलं मूलबाळ या कारणामुळे दोघांमध्ये भांडण होत होतं, रोजच्या रोज वादावादी होत होती. आता 14 नोव्हेंबर 2025 या दिवशी या दोघांमध्ये पुन्हा एकदा सकाळ सकाळी वाद विकोपाला गेलेला आहे, भांडण झालेलं आहे आणि रागाच्या भरामध्ये रोहित द्विवेदी याने घरामधला किचनमधला चाकू उचलला आहे आणि या बोथट चाकूने त्याच्या बायकोच्या मानेवरती सपासप वार केलेले आहेत. ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली आहे आणि वार करता करताच त्याच्या हातातला चाकू हा तिच्या मानेमध्ये पुरता अडकलेला आहे. रोहित त्या ठिकाणी घाबरलेला आहे. त्याला वाटलं आता काय करायचं, पोलीस आपल्याला पकडणार. त्याच्यामुळे मग त्याने एक बनाव रचला आणि या बनावाच्या अंतर्गत आपल्याच बायकोच्या रक्ताने त्याने जमिनीवरती मी वेडी आहे, मैं पागल हूँ आणि याच्यामध्ये माझ्या मृत्यूमागे माझ्या नवऱ्याचा काही दोष नाही असं लिहिलेलं होतं. आपल्या घराच्या मागच्या दाराने तो त्याच्या कामावरती निघून गेला. कामावरती तिथे गेल्यानंतर काही वेळाने त्याने आपल्या बायकोला साधारणपणे 40 ते 50 फोन केले. आता ह्या पोलिसांना त्यांना दाखवायचं होतं की माझ्या बायकोच्या हत्येमागे माझा हात नाही आहे, मी माझ्या बायकोला फोन करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला होता, तिने फोन उचलले नाहीत. त्याच्यामुळे मग त्याने आपल्या घरमालकाला फोन केला आहे. घरमालकाला फोन करून तो सांगतोय की माझी बायको फोन उचलत नाही आहे, तुम्ही तातडीने जाऊन बघा ती का फोन उचलत नाही आहे, तिला कोणत्या अडचणीमध्ये आहे किंवा काय आहे ते तुम्ही जाऊन बघा. त्याच्यामुळे मालकाने तातडीने या भाडेकरूच्या घराच्या दिशेने धाव ठोकलेली आहे. ते दाराचा दरवाजा ठोठवत होते, परंतु कोणी दार उघडत नव्हतं. त्याच्यामुळे मग त्यांनी 12 पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची खबर दिलेली होती. पोलीस आलेले आहेत आणि पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला त्यावेळेला रोहित द्विवेदी देखील आपल्या कामावरून घरी आलेला होता. बायको आपली मृत्यू अवस्थेमध्ये पडलेली आहे हे बघून हमसाहमशी रडत होता. बायकोच्या मृतदेहाला कवेत घेऊन त्याने मोठमोठ्याने हंबरडा फोडलेला होता. आता पोलिसांना देखील वाटलेलं आहे की याची बायको ही वेडी असणार आणि त्यांनी आत्महत्या केलेली होती. परंतु पोलिसांच्या तपासाच्या अंतर्गत, रुटीन इन्क्वायरीच्या अंतर्गत पोलिसांना काही गोष्टी खटकलेल्या आहेत. जसं की इतर मंडळी, आजूबाजूची मंडळी यांच्याकडे जेव्हा पोलिसांनी चौकशी केली त्यावेळेला मग पोलिसांना रोहित आणि सुषमा यांच्यातले संबंध हे देखील पोलिसांना कळलेले आहेत. यांच्यामध्ये ताणतणाव होता, यांच्या संसारामध्ये अडचणी होत्या, मूलबाळ होत नव्हतं. त्याचबरोबर सुषमाला आपल्या नवऱ्याचं कुठेतरी अफेअर आहे असा संशय होता. या सगळ्या गोष्टी पोलिसांना कळलेल्या होत्या. त्याच्यामुळे मग पोलिसांनी रोहित द्विवेदी याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेले आहेत आणि त्याचं इंट्रोगेशन करताना त्याच्याकडून उलटसुलट अशी उत्तरं पोलिसांना मिळालेली होती. त्याच्याकडून आलेल्या संदिग्ध माहितीच्या आधारे मग पोलिसांनी मग त्याच्यावर अधिक प्रश्नांचा भडीमार केला आहे आणि मग शेवटी त्याच्या संयमाचा बांध फुटलेला आहे. आपणच आपल्या बायकोचा खून केला हे त्याने पोलिसांसमोर कबूल केलेलं आहे. त्याचं आणि त्याच्या बायकोचं भांडण कशा प्रकारे विकोपाला गेलं आणि मग त्याने आपल्याच बायकोचा कसा खून केला, आपल्याच बायकोच्या रक्ताने आपला नवरा निर्दोष आहे हे त्याने स्वतः लिहिलेलं होतं, हे पोलिसांसमोर त्याने कबूल केलं. आता पोलिसांनी त्याच्या विरोधात चार्जशीट दाखल करून घेतलेली आहे, गुन्हा नोंदवून घेतलेला आहे, अधिक तपास सुरू आहे. गुन्हेगार किती मोठा असला तरी देखील पोलीस गुन्ह्याच्या पाळामुळापर्यंत जात असतात. ही संपूर्ण घटना आपल्याला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.